अरे रोशन, थांब, कुत्र्याला जाऊ दे, आपला वन मॅन शो करील तो. reels ठेवील आपल्या. तर बघा, फॅन आले ना माझे.
Black beauty.
Black beauty fan आहेत माझ्या, ब्लॅक. या बघा, बिग फॅन. हात मिलवायला आले म्हणजे ना.
अरे, अरे, तुझ्या
अरे, अंगावर येत आहे काय?
तुझी काय वाट लागली तुला?
काय करतोस सांगितलं बघा. काहीच हे बघा कसं खातात. लय भारी झाली का? नाही झाला खातं कसं मग? Welcome to my channel nayanpatilvlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आता गुरुवार आहे, तर आत्ता आलेला आहे मी मंदिरावर दर्शनाला साईबाबाच्या. तर बघू काय होईल ते दाखवायचा प्रयत्न. आणि ड्रेसिंग पण बघा माझी कशी आहे, मस्त दिसतं ना, हँडसम पोरी वाटतील ना. तर गाईज, आता मी reels बनवायला चालणार आहे खंडेश्वरीवर. तर पहिले आता आम्ही चाललो मंदिरात दर्शनाला. चल रोशन, थांब, कुत्र्याला जाऊ दे, आपला वन मॅन शो करील तो. reels ठेवील आपल्या. तर पिक्रवाई आधीच जाऊन राहिले. तर कसा दिसतो मी ड्रेसिंग मस्त, केस बीस कापून आले मस्त पैकी. तर बघा, यो पण reels बनवणार आहे आज. कंचा जमान्यातले उठले तर माझे. ते बघा, साई बाबा की जय. ए धरे ना.
कसाला?
चालू आहे का?
हो, चालूच ठेवले मी.
साई बाबा की जय. जय शिवराय. तर गाईज, आता निघतो आता खंडेश्वरीवर. पहिले आम्ही जाऊ खंडेश्वरीवर reels बनवायचे. तर आज यो पण बनवणार आहे reels. मस्त गाडी घेतले हँडसम. बघले ड्रेसिंग बघा याची. या कुत्र्याच्या तर सावधान राहावा, यो नाही तर आधीच आमचा काम करेल, reels ठेवील आमच्या. त्याच्यामुळं यो उड्या मारत चालले.
पलवायची होती काय?
जे आला मला काही जण पण पारला असता. पलवायची होती पण ते गाडीनं पलवली पण. तर आता भेटू आता तिकडे गेल्यावर. इकडे बघा, फॅन आले ना माझे.
Black beauty.
Black beauty fan आहेत माझ्या, ब्लॅक. या बघा, बिग फॅन. हात मिलवायला आले म्हणजे ना.
अरे, अरे, तुझ्या
अरे, अंगावर येत आहे डायरेक्ट. गाईज, डायरेक्ट अंगावर येत आहे. माझा भेटा द्याल त्या खास. तर आता सो गाईज, तर आता फायनल पोहोचलेले आम्ही दिंडीगड या खंडेश्वरीवर. तर इकडे बघा, ह्यो आमचा शेट आधीच जाऊन हाजीर होतं. तर इथं वरती जाऊ reels बनवायला. तर काय होईल ते दाखवतो बघा, ब्लॉग कंटिन्यू. तर त्याच्यासाठी iPhone 15 आणले आम्ही. ह्यो बघा, याच्या हाताने रोशनच्या. बघ ज्ञान्या भाई, किंग होता यो, किंग मेकर. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न. इकडं कसं गोडाऊन कामाला लागत असेल तिकडे.
ही गाडी आमची.
या गोडाला मी नाही काम केलं.
गाईच या गोडाऊनला आलतो आम्ही रोकड्यावर, या पण आलतो, या गोडाऊन लावून आलतो, रोकड्यावर आलतो आम्ही.
लावली. हो, आता नाही कधी आता.
कधीच.
पहिले आता काय इथं.
मग इकडं बघा कसा व्ह्यूज आहे.
अनुरागचा आहे ना यो?
हो. हे देखो गाई, नारळ इथं करणी गेले वाटते. पोरलेलाच मला माहिती आहे. मी इथंच बनवू चल ना. तर इथं reels बनवायला आले, यांचा फोटो काढून जीव चालले तिकडे. बघा, घे ना, काढ ना तू फोटो.
मी नाही फोटो काढ.
याला आणले आम्ही फोटो काढायला उचलून दिसतोय.
याला काही दिसत
तर काय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तर विसरू पण नका. काय होईल ते दाखवतो प्रयत्न करतो. इकडं बघा कसा आहे विलेज. काय तर इकडे यांचे व्हिडिओ काढून जीव चालले.
मागे येतोय तर परत.
इथं हवा खूप आहे तर तरी व्हिडिओ काढतो. इकडे बघ, यावी गाडीवर reels बनवली लावले गाडीची. यो भाई, ऐक पण नाही. इकडे बघा, ये ना आता. यो
तू पहिले बाजूला कर.
ने ना, खड्डा नेऊन टाक तिकडे. काही तर reels फोटो बिटो काढले. आता मी इकडे आले बापगावला दुकानात. तर आता इथे दिनवादा नाही, तर मी आता दुकान उचकलेलं आहे. तर आता पहिले मी साफसफाई करून घेतो, मग आपल्या कामाला सुरुवात करू आपण. मोकाट ते अख्खा दिवस बसायला. इकडं बघा, हे आधी बाहेर लावून घेतो, हे साफसफाई करतो, झाडू मारतो, मग तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. मग मी मोकाट होईल, आरामात बसतो. चला मग काय होईल ते दाखवतो, कंटिन्यू बघा. नीट कर गाईज. तर इकडे बघा, आता मी बनवतो यांच्यासाठी, यश पाटील आणि राज रोशनसाठी.
रोशन गायखेड उर्फ पाळ्या.
तर यांना पाहिजे टोस्ट सँडविच. तर मी आता बनवतो, बघू काय होईल ते दाखवतो. दोन ना
यस बॉस.
ठेवू ना कशी कर ना, कसली पण कॉमेडी. तर गाईज, इकडे बघा, आता बनवता.
हा?
काय?
ते बोला ना, याची वाट बीट लागली असा जसा.
कोण तो?
तुझी काय वाट लागली तुला?
काय तर टोस्ट सँडविच बघा.
येते काही नाही.
मग या काय खाशील कसं बनवलं मग हे नाही
बनव पटापट चाल.
बनवायला. आता माझा मी काम केले, माझा मी काम केले, आता मशनीचं काम आहे बाबा.
पाऊण तास झाला, पाऊण तास झाला इथं बसल्या. हे माझ्या
रोज आहे.
पाऊण तास झाला इथं बसल्या, पण काही सँडविच बनत नाही.
तर गाईज, आता 5 मिनिटात रेडी होती सँडविच रे.
काय? पटापट.
गाईज, तर टोस्ट सँडविच होतं, ते बनवून दिलेलं आहे. किती होती? 8 टोस्ट सँडविच होतं, तर ते बनवून दिलं मी. तर गाईज, हे बघा कसं खातात. ए, भारी झाली का? नाही झाला खातं कसं मग?
गाईज, तर कसं वाटलं ब्लॉग ते कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.